नमस्कार, Hello Sakhiमध्ये मी स्वाती तुमचे स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत जुन्या लिंबूंचा, म्हणजे जसं आपण यूज केलेला किंवा खराब झालेल्या लिंबूंचा वापर आपण आज किचन हॅकसाठी किंवा किचन क्लिनिंगसाठी करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी प्रथम मी एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेले, एक ते दीड ग्लास पाणी ओतून घेतलेलं आहे. लिंबूचं प्रमाण जसं कमी जास्त असेल त्या पद्धतीने आपण पाण्याचे प्रमाण व कमी जास्त करू शकतो. ते बघा, तर मी पाच सहा लिंबांच्या फोडीसाठी एक ते दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी याच्यामध्ये एक उकळी एक दहा मिनिटासाठी हे आपण असे झाकून ठेवणार आहोत. दहा मिनिटानंतर थोडं पाणी कोमट झाल्यानंतर हे बघा, या पद्धतीने लिंबातला जेवढा पण पील असेल आपण या पद्धतीने व्यवस्थित असे काढून घेणार आहोत. आणि बघा, या पद्धतीने ही आपण हे लिंबूतलं सर्व रस आणि जे काही त्याच्यातलं लिक्विड आहे ते काढून घेणार आहोत. त्यानंतर एका चाळणीच्या साहाय्याने आपण यातले बघा व्यवस्थित हे गाळून घेणार आहोत, जेणेकरून जे पण लिंबाचे पार्टिकल्स असतील ते चाळणीमध्ये व्यवस्थित निघतील. त्यानंतर हे आपण एका बाटलीमध्ये स्प्रे, तुमच्याकडे स्प्रे बाटली असेल तर तुम्ही स्प्रे बाटलीमध्ये भरून ठेवू शकता. आणि त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चम्मच खायचा सोडा घेतलेला आहे. तर बघा, सोडा टाकल्या टाकल्या ते ॲक्टिवेट होऊन जातं. ते बघा, त्यानंतर आपण याच्यामध्ये अंदाजे एक ते दीड चम्मच पाणी विनेगर टाकून घेणार आहोत. हे बघा, विनेगर आपण हे छान असं याच्यामध्ये टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं शेक केल्यानंतर आपण हे एक बघा या पद्धतीने मी एका शेगडीवर व्यवस्थित असा स्प्रे करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने स्प्रे केल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनंतर आपण याला एका कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकतात खूपच छान याची क्लिनिंग होऊन जाते. बघा या पद्धतीने. आणि आपल्याला झुरळांचा यांचा त्रास होत असेल किचनमध्ये तोही होणार नाही. तर बघा, या पद्धतीने व्यवस्थित क्लीन होत आहे. तशा पद्धतीने आपण जर का चिवट आपल्या टाईल्स असतात किचनमध्ये त्याच्यावर या पद्धतीने आपण हा स्प्रे केल्यास तोही छान असा छानही क्लिनिंग होऊन जाते. तर नक्की हा स्प्रे तुम्ही घरी करून बघा आणि याचा वापर तुम्ही किचनमध्ये नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.